सध्या जरांगे पाटील त्यांचं आंदोलन, भविष्यातील त्यांचं 4 जूनचं उपोषण आणि विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत या सगळ्या गोष्टीवर सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलनाच्या अनुषंगानं सुरू केलेलं एक आंदोलन आणि वेळोवेळची उपोषणं खरोखर ही केवळ मराठा समाजासाठी नाही तर संपूर्ण बहुजन समाजासाठी एक लँडमार्क आहे हे आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत. ठीक आहे, प्रत्येकाचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, प्रत्येकजण या आंदोलनाला वेगवेगळ्या क्षेत्रातून बघत असेल. विशेषतः हे आंदोलन मराठा या विशिष्ट जाती समूहासाठी आरक्षणाच्या मागणीसाठी असल्यामुळं बाकी बहुजन समाजही कदाचित वेगवेगळ्या प्रकारे या आंदोलनाची शहानिशा, या आंदोलनाची समीक्षा करत असेल. परंतु सध्या जरांगे पाटील यांनी 4 जूनपासून पुन्हा उपोषण करणार, त्याचबरोबर निवडणुका ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत विधानसभेच्या, त्यामध्ये निवडणुका लढवण्याचे जे संकेत दिलेले आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात BBC Kaij Live. पहिली गोष्ट, मनोज जरांगे पाटील या एका सामान्य व्यक्तीनं जे हे प्रचंड मोठं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्याला मिळालेलं एवढं मोठं यश हे काही रातोरात मिळालेलं नाही. काही घटना त्याला कारणीभूत ठरलेल्या आहेत आणि त्यात आम्ही नेहमी सांगत आलोत ते मनोज जरांगे पाटील यांचा प्रामाणिकपणा आणि लढवय्येपणा हा प्रचंड मोठा कारणीभूत आहे, जो की केवळ विशिष्ट जाती समूहात नाही तर बहुजन समाजातील सर्व जाती समूहानं त्याचं अनुकरण करायला पाहिजे. त्याचं कारण आणखीन एक आहे, तुम्ही जरा लक्षात घ्या. आज सगळा समाज आपापल्या, विशेषतः अल्पसंख्याक ज्या जाती समूह आहेत त्या आपापल्या नेत्यांच्या मागं आहेत. नेता जो सांगेल, नेता ज्या पक्ष संघटनेची वोट बँक बनलेला आहे तिकडंच यांना जावं लागतं, कारण ते नेत्यावर अवलंबून आहेत. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यांदाच एक आव्हानात्मक आंदोलन करून त्या जाती समूहातील नेत्यांना, विशेषतः मराठा समूह जाती समूहातील नेत्यांना इशारा दिलेला आहे की समाज आपल्या प्रश्नासाठी कधीही राजकारणाच्या बाहेर एक होऊ शकतो. आता त्याचे पडसाद बाकी समाजावर वेगवेगळे पडू लागलेले आहेत. कोणी याला जातीयवादी आंदोलन म्हटलं आहे, कोणी वगैरे, ते करणं साहजिक आहे. प्रत्येकाची आपली धारणा असते, विचार आहेत आणि ते होत राहणार आहे. आणि त्याची आपण विचारात घेतलं पाहिजे, पण प्रत्येक वेळी चिंता करूनही भागणार नाही. कारण असं जर म्हटलं तर कोणत्या जाती समूहाला अशी आंदोलनं करता येणार नाहीत. कारण एखाद्या जाती समूहानं आपल्या हक्कासाठी आंदोलन केलं तर तो जातीवाद आणि बाकीच्यांचा परिवर्तनवाद असं आपल्याला म्हणता येणार नाही. याची अनेक कारणे आहेत, आपण त्याची शहानिशा पुढं करूया. प्रत्येक गोष्ट बोलणाराची समोरच्याला पटतेच असं नाही, मात्र बोललेलं जे काय आहे ते पटण्यासाठी आपण तितकं आपलं मन, विचारसुद्धा मोठे ठेवले पाहिजेत.
पहिली गोष्ट आम्ही मनोज जरांगे पाटलांनाही सांगू इच्छितो की आम्ही अनेक आंदोलनं पाहिलेली आहेत. विशेषतः अण्णा हजारेच्या आंदोलनाचा केज तालुक्याचं मी अनेक वर्ष नेतृत्व केलेलं आहे. या आमच्या सगळ्या अनुभवातून किंवा या समाजव्यवस्थेच्या अनुभवातून आम्ही पहिली गोष्ट हे सांगू इच्छितो की सततची आंदोलनं, सततच्या आंदोलनाच्या घोषणा यामुळं बऱ्याच वेळा समाज थोडा वेगळ्या टोकाला जाऊ शकतो. अण्णा हजारेने ही चूक केली. उठसूट सतत आंदोलनं करणं, घोषित करणं, कधी वापस घेणं, कधी आंदोलनं करणं, या त्यांच्या सततच्या घोषणेमुळं आंदोलनाची धार, उपोषणाची धार बोथट झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की अगदी गाव तालुका पातळीवर एखाद्या सामान्य व्यक्तीनं उपोषण केलं, आंदोलन केलं तर प्रशासन म्हणू लागले, एवढं अण्णा हजारेने उपोषण केलं तिथं कोणी दाद दिली नाही, ते तुम्ही कोण? अशा प्रकारचं एक उत्तर प्रशासनाकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मिळू लागलेलं आहे. त्याच्यामुळे हा फार मोठा धोका आहे. सतत आंदोलनं करण्यापेक्षा एकदाच आंदोलन करून ते निर्णयाप्रत नेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आत्तापर्यंतची मनोज जरांगे पाटील यांची आंदोलनं यशस्वी झालेली आहेत याच्यात शंका नाही आहे, परंतु यापुढे अशी आंदोलन करताना त्यांनी काळजी घेणं नक्कीच गरजेचं आहे. कारण समाज किंवा कुठलाही एक समूह काही काळ एखाद्या गोष्टीला प्रतिसाद देतो, पण त्याची जर एखाद्या वेळेस चुकून निराशा झाली, त्याचं मत बदललं, तर मग मात्र पुन्हा तो कदाचित संघटित राहू शकत नाही. असे अनुभव या जगातील असंख्य आंदोलनातून आपल्याला आलेले आहेत. आणि म्हणून यापुढं आंदोलन करताना खूप मोठी रिस्क घेण्यापेक्षा त्यातली त्यात एखाद्या जातीसमूहाचं जेव्हा तुम्ही नेतृत्व करता तेव्हा खूप मोठी रिस्क असते, कारण थोडाही निर्णय तुमचा चुकला तर समाज आणि सगळी बाकी व्यवस्था तुमच्या विरोधात जाऊ शकते. आणि त्यातली त्यात मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत आपण बघितलं असेल, त्यांच्याकडे थिंक टँक नाही आहे. खरं तर इतक्या मोठ्या आंदोलनाला एक थिंक टँक हवी होती. प्रचंड काही वकील असतील किंवा विचारवंत असतील यांची एक टीम असायला हवी होती. त्या टीमच्या विचारानं हे आंदोलन पुढं जायला हवं होतं, परंतु तसं इथं दिसत नाही आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांना व्यक्तिगत सल्ला कोणी देऊ शकत नाही, म्हणूनच आम्ही हा सार्वजनिक काही आमची मतं मांडण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण व्यक्तिगत ते ऐकतील असं नाही आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, जे त्याने विधानसभेच्या निवडणुकाबद्दल आपलं भाष्य केलं आहे, आमच्यासारख्या व्यक्तींना वाटतं की सामाजिक व्यक्ती किंवा आंदोलक आणि विशिष्ट हेतूनं तयार केलेलं आंदोलन आणि राजकारण याच्यात खूप अंतर आहे. त्यामुळं त्यांनी राजकारणात येणं आम्हाला तरी सध्या अनुकूल दिसत नाही किंवा योग्यही दिसत नाही, कारण हे आंदोलन एका विशिष्ट ध्येयानं बनलेलं आहे. जेव्हा त्याला राजकारणाचा स्पर्श होईल, जेव्हा त्याच्यात राजकारण येईल, तेव्हा कदाचित हे संघटन, हे एकात्मता किंवा त्यांना दिलेलं जनमत हे सोबत राहीलच असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळं त्यांनी याच्यात खूप विचार करून पाऊल टाकावं असं मत आहे. कारण तुम्ही डायरेक्ट निवडणुका लढण्यापेक्षा किंगमेकर जेव्हा होता तेव्हा त्याला अधिक किंमत असते. तुम्ही राजकारणामध्ये डायरेक्ट उतरण्यापेक्षा, कारण आज तुमच्याकडं काही कारणामुळं ही वोट बँक तयार झालेली आहे. एकट्या मराठा समाजाच्या जीवावर महाराष्ट्राचं काय, देशाचं राजकारण कधीच होऊ शकत नाही, हे आम्ही पुन्हा पुन्हा सांगू इच्छितो. कारण लोकशाहीच्या निवडणुका लढवण्यासाठी कुठला एक जातीय समूह सध्या या देशामध्ये इतका सक्षम नाही आहे की तो स्वतःच्या जीवावर सगळ्या निवडणुका लढवू शकेल. त्याच्यासाठी त्याला बहुजन समाजातील इतर जातीय समूहांचा प्रतिसाद, पाठिंबा असणं आवश्यक आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं सध्याच्या परिस्थितीमध्ये ठीक आहे, झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काही प्रमाणात हे आंदोलन सुरू असल्यामुळं त्या आंदोलनातून मराठा वोट बँक जी होती ती एका बाजूला उभी होती असं आपल्याला दिसलं. तर दुसरीकडं मुस्लिम समाज असेल किंवा फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारधारेनेही या लोकशाहीमध्ये किंवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये एक वोट बँक बनण्याचं काम हे सगळे मिळून केलेलं होतं. परंतु हीच परिस्थिती सतत राहील असं सांगता येत नाही, कारण प्रत्येक समाजाच्या आपल्या वेगळ्या समस्या आहेत. जेव्हा उद्या मुस्लिम समाज किंवा अन्य समाजाच्या जर काही समस्या त्यांना वाटलं की आमच्या सुटू शकत नाहीत किंवा आम्ही या ठिकाणी उभा राहणं योग्य नाही, तर ते कधीही दुसऱ्या बाजूला जाऊ शकतात. कारण सध्या त्यांचं उद्दिष्ट वेगळं होतं, त्यांचं एक वैचारिक किंवा बाकी त्यांच्या अस्तित्वाच्या प्रश्नामुळं ते या वोट बँकमध्ये सहभागी झालेले आहेत, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. हां, एक खरं आहे, विकासात्मक कुठली गोष्ट करण्यासाठी ठराविक वोट बँक एकत्र येऊन त्यांनी जर सगळ्याच समाजाचा, सगळ्याच बहुजन समाजासाठी काम करण्याचं ठरवलं आणि तसं सिद्ध केलं तर निश्चित एक वोट बँक बनू शकते. मात्र त्यावेळेस त्यांना केवळ जी वोट बँक एकत्र झाली आहे तेवढ्याच जातीय समूहाचा विचार न करता सगळ्याच जातीय समूहांचा विचार करावा लागेल, तरच ते शक्य आहे. म्हणून आम्हाला वाटतं या देशामध्ये जेव्हा जेव्हा राजकारणाकडे आम्ही पाहिलं, सामाजिक स्थितीकडे पाहिलं, तेव्हा राजकारणात जेव्हा तुम्ही उतरता तेव्हा त्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा बनतो. कदाचित एवढ्या प्रामाणिकपणे सुरू केलेलं, कारण हे आंदोलन सगळ्यात जास्त जर कोणत्या मुद्द्यावर चाल पुढे गेलेलं असेल तर ते जरांगे पाटील यांच्या प्रामाणिकतेवर गेलेलं आहे. आणि अशावेळी उद्या जर ते राजकारणात आले तर समाजाचा मतप्रवाह बदलू शकतो. त्यातली त्यात मराठा समाज जो या बहुजन समाजामध्ये एक मोठा समाज आहे, हा सगळ्याच पक्षामध्ये विभागलेला आहे. सध्या तो फक्त मराठा आरक्षण या मुद्द्यावर एकत्र आलेला होता. मात्र जेव्हा राजकारणाचा विषय पुढे घेतला जाईल तेव्हा कदाचित हा समाज जागेवर राहील असं मला वाटत नाही. म्हणून या ठिकाणी एकच आहे, आपल्या ध्येयासाठी लढताना त्यांनी जे सत्ताधारी किंवा विरोधक दोघांनाही आपल्या वोट बँकचा धाक दाखवून आपल्या समस्या किंवा आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. अनेक प्रश्न तर असे आहेत की जे महाराष्ट्रातल्या राज्य शासनाच्या हाती आहेत, शिक्षण क्षेत्रातले असतील समाजाचे प्रश्न किंवा इतरही अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांना केंद्र शासनाच्या ऐवजी राज्य शासनाला जर आपण या ठिकाणी भाग पाडलं आणि वोट बँकेचा धाक दाखवला आणि त्यांनाही वाटलं की खरोखर ही वोट बँक आपल्याला पराभूत करू शकते, तर अशावेळी निश्चित तुमचे प्रश्न लवकर सोडू शकतात. मात्र प्रत्यक्ष राजकारणात गेल्यानंतर सगळेच राजकीय पक्ष तुमचे विरोधक बनतील आणि सगळ्यात महत्त्वाचा धोका जे मराठा नेते जे सगळ्यात दुखावलेले आहेत या आंदोलनानं, कारण त्यांचं अस्तित्व कमी झालेलं आहे, ते सुद्धा सगळे मिळून या आंदोलनाला किंवा राजकारणात जर आलं तर ते राजकारणातला सहभाग हाणून पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करतील. अशावेळी हे खूप मोठं आव्हान असेल किंवा हे पेलवणारं आहे असं आम्हाला वाटत नाही. म्हणून आमची प्रामाणिक इच्छा आहे की मनोज जरांगे पाटील हे खूप सध्याच्या आंदोलनाला खूप महत्त्वाचे आहेत. त्यांनी राजकीय क्षेत्राकडं आपलं पाऊल अजिबात वळू नये. जर तसं झालं तर पुन्हा आम्ही सांगतो, भविष्य लांब नाही आहे, आपणच बघाल की बाकी लढाई लढता येते कारण समाज आपल्याबरोबर आहे, कारण त्या समाजाला माहिती होतं की तुम्ही त्यांच्या प्रश्नासाठी लढताय. परंतु राजकारणात जेव्हा जेव्हा सध्याच्या राजकारणात लोक वळतात तेव्हा तो व्यक्तिगत स्वार्थ वाटू लागतो लोकांना आणि त्यामुळे लोक आपल्यासोबत राहतीलच असं सांगता येत नाही. त्यातली त्यात आम्ही नेहमी बघत असतो की मराठा समाजाचा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा समाज मोठा असल्यामुळं आणि राजकारणात सगळीकडं त्याचा सहभाग असल्यामुळं तो राजकारणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहील असं अजिबात वाटत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्यांनी या येत्या निवडणुकामध्ये अशा प्रकारचं गणित मांडण्यापेक्षा पुन्हा एकदा जसं लोकसभेला त्यांनी सिद्ध करून दाखवलं, लोकसभेला जर उद्या महाविकास आघाडीच्या जर 30पेक्षा जास्त जागा आल्या तर मनोज जरांगे पाटलांचं महत्त्व खूप वाढलेलं असेल आणि ही वोट बँक खरोखरच काम करते आहे हे सिद्ध होईल. त्यावेळेस निश्चितच त्यांना एक वेगळं महत्त्व प्राप्त होईल. विधानसभेसाठी त्यांना सगळे पायघड्या घालतील, ठीक आहे, तुमच्या समस्या सांगा, लेखी आश्वासनं देऊ शकतील अनेक आमदार की आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या नक्की मान्य करण्यासाठी सभागृहात प्रयत्न करू. परंतु जर तुम्ही प्रत्यक्ष निवडणुका लढण्याचं ठरवलं तर पहिली गोष्ट, इथं अगोदरच असंख्य पक्ष आहेत, वेगवेगळ्या विचारधारेचे आहेत आणि त्यात आपण कितीही प्रामाणिकपणे सांगितलं तरी ते शक्य होणार नाही. म्हणूनच आज डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे अद्याप यशस्वी झालेले नाहीत. कारण का की शेवटी तुम्ही कितीही चांगले विचार घेऊन गेलात तरी बाकी राजकीय पक्ष तुमच्या या गोष्टीला जमू देतील असं वाटत नाही. अगदी जवळसुद्धा ते करू शकत नाहीत. किंवा आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकामध्ये वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यासाठी म्हणजे त्यांच्या बोलणीहून ते फिसकटलं. याच्यावरून एक संदेश द्यायचा आहे की कुणालाही हे शक्य नाही, ठराविक वोट बँकवर तुम्ही राजकारण करू शकत नाहीत. हा संदेश आपल्याला या ठिकाणी घ्यावा लागेल. एक मात्र खरं आहे की त्यापेक्षा या सगळ्या नेत्यांना ठराविक वोट बँक ज्या ठिकाणी एक आहे त्या सर्वांना पुढं घालून आणि तुम्ही मागं राहून मात्र राजकारणात न जाता जर तुम्ही रणनीती आखली तर ती यशस्वी होऊ शकेल असं आम्हाला वाटतं. शेवटी आमचं हे मत आहे, प्रत्येकाचं आपलं मत आहे आणि आम्हाला जे वाटतं ते प्रामाणिकपणे वाटतं. कारण मनोज जरांगे पाटलांनी जे प्रामाणिकतेने पुन्हा आम्ही पुन्हा पुन्हा उल्लेख करतो याच्यासाठी की आज जे कुणबी प्रमाणपत्र या समूहाला भेटलेले आहेत ते केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटील या योद्ध्याच्या प्रचंड मोठ्या आंदोलनामुळे भेटलेले आहेत. असेच आंदोलक, असेच योद्धे प्रत्येक समाजामध्ये तयार झाले पाहिजेत. कारण सध्या कुठल्याच समाजाला कोणत्याच नेत्यांनी काही दिलेलं नाही. मनोज जरांगे पाटलाचं ते अनुकरण करतील अशी आमच्या अपेक्षा आहे. कारण एरवी सामान्य माणूस जर प्रशासनाकडे हे प्रमाणपत्र मागायला गेला असता, ही माहिती काढायला गेला असता, तर मला वाटतं त्याच्या 7 पिढ्यातही ती माहिती प्रशासनानं त्याला दिली नसती. मात्र मनोज जरांगे पाटलाच्या एका आंदोलनानं ते शक्य केलेलं आहे. म्हणून पुढं काय होईल, मागं काय होईल किंवा झालं याच्यापेक्षा आज मनोज जरांगे पाटील हे एक यशस्वी आंदोलक म्हणून यशस्वी झालेले आहेत. मात्र पुढची पावलं त्यांनी जपून टाकली, काळजीपूर्वक टाकलीत तरच त्यांचं अस्तित्व पूर्ण राहू शकेल आणि ते एक आंदोलन क्षेत्रामध्ये सर्व समाजासाठी एक आदर्श व्यक्ती म्हणून कायम राहतील असं आम्हाला वाटतं. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन नव्या विषयावर चर्चा करूया. नमस्कार.